राज्यात पाचव्या टप्प्याचं मतदान सोमवारी पार पडलं, मात्र महाराष्ट्रात कमी मतदान झालेलं आहे. कमी मतदानाची टक्केवारी समोर आली आहे. मतदानाच्या टक्केवारीचा अर्थ काय असा सवाल उपस्थित होतोय, कारण घसरलेल्या टक्केवारीचा फायदा कुणाला होणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. पाचव्या टप्प्यात सर्वात कमी मतदान महाराष्ट्रात झालंय. पाचव्या टप्प्यात सर्वात कमी मतदान महाराष्ट्रात झालंय. महाराष्ट्रात सर्वात कमी म्हणजेच एकोणपन्नास पूर्णांक एकोणसत्तर टक्के मतदान झालेलं आहे. तर सर्वाधिक मतदान दिंडोरीत झालंय, तर सर्वात कमी मतदान कल्याणात झालंय. तर देशभरात पश्चिम बंगालमध्ये सर्वाधिक त्र्याहत्तर टक्के मतदान झालेलं आहे. या संदर्भात अधिकची माहिती पाहतोय ग्राफिक्सच्या माध्यमातून. भिवंडीत एकोणपन्नास पूर्णांक त्रेचाळीस टक्के मतदान झालंय. धुळ्यात अठ्ठेचाळीस पूर्णांक एक्क्याऐंशी टक्के मतदान झालंय. दिंडोरीत सत्तावन्न पूर्णांक सहा टक्के मतदान झालंय. कल्याणात त्रेचाळीस पूर्णांक सहा टक्के मतदान झालंय. तर उत्तर मुंबईत सेहेचाळीस पूर्णांक एक्क्याण्णव टक्के मतदान झालंय. उत्तर मध्य मुंबईत सत्तेचाळीस पूर्णांक सेहेचाळीस टक्के मतदान. तर या संदर्भात बोलण्यासाठी आपल्या सोबत राजकीय विश्लेषक जयंत माईणकर सर हे जोडले गेलेले आहेत. माईणकर सर, माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय?
हा बोला.
तर जय महाराष्ट्र वृत्तवाहिनीत तुमचं स्वागत. आता माझा पहिला प्रश्न असा की पाचव्या टप्प्याचं मतदान झालं सोमवारी, शेवटचा टप्पा होता महाराष्ट्रातला आणि या मतदानात खरं तर या मतदान प्रक्रियेत महाराष्ट्रात कमी मतदान मतदानाची टक्केवारी समोर आलेली आहे. या मागचं कारण काय आणि याचा अर्थ काय?
मुळात महाराष्ट्राचं अगदी याच्या आधीचंही मतदान, पर्टिक्युलरली मुंबई आणि आसपासचं तुम्ही पाहाल तर ते या पन्नास टक्क्याच पन्नास टक्के नेहमीच कमी असतं.
जी
यावेळेस जो रे जो रेकॉर्ड आपल्या एकनाथ शिंदेच्या मुलाच्या कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये कल्याणला झालेला आहे, मला असं आठवतं, मला वाटतं एक दोन हजार नऊ ची गोष्ट आहे, हाच रेकॉर्ड साऊथ मुंबईच्या बाबतीतही घडला होता. साऊथ मुंबई म्हणजे जिथे अंबानी पासून अनेक श्रीमंत लोकांचं जिथे राहणं असतं साऊथ मुंबई भागात, तर त्या भागातलं मतदान हे फक्त सत्तेचाळीस टक्के झालं होतं.
जी
म्हणजे ऍव्हरेज जर का तुम्ही महाराष्ट्राचं पाहाल तर ते सुद्धा मुश्किलीने पन्नास टक्क्याच्या आसपास येईल. याचं कारण नागपूरचं जिथून नितीन गडकरी लढ आहेत, निवडणुकीत लढत आहेत, त्यांचं सुद्धा ऍव्हरेज मला वाटतं फक्त त्रेपन्न की चौपन्न टक्के काहीतरी आलेलं आहे.
जी
ओव्हरऑल महाराष्ट्राचं ऍव्हरेज मला वाटत नाही पन्नास टक्क्याच्या वर जाईल. आता याच्यातला तुमचा नेम नेमका प्रश्न हा कोणाला फायदा कोणाला तोटा, तर मुळातच हे यावेळची यावेळची निवडणूक ही आपसातच घडलेली आहे.
जी जी
म्हणजे शिवसेना वर्सेस शिवसेना जे आपल्याला मुंबईत दिसत आहे, किंवा राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी जे आपल्याला पश्चिम महाराष्ट्रात दिसत आहे, तर याच्यामध्ये नेमके कोणाचे ज्याला शब्द पंतप्रधानांनी वापरला असली नकली, हे त्या मतदारांवर जसं आहे तसं कोण आपले मतदार जास्ती प्रमाणात बाहेर काढू शकतं यालाही महत्व आहे, आपले पाठीराखे.
जी जी जी
आणि त्याचबरोबर दुसरा सर्वात महत्वाचा, जिथे जिथे शिवसेना विरुद्ध शिवसेना किंवा राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी असा संघर्ष आहे, त्या प्रत्येक ठिकाणी माझ्या दृष्टीने काँग्रेस हा फार मोठ्या प्रमाणात डिसिजिव्ह रोल खेळणार आहे. याचं कारण काँग्रेसची दलित आणि मुस्लिम मतं ही पक्की मानली जातात आणि ही मतं एक प्रकारे बॅलन्स पूर्णपणे महाआघाडीच्या महाविकास आघाडीच्या बाजूने आणू शकतात.
जी जी
आणि त्याच्यामुळे अशा अशा पद्धत म्हणजे मुळात जो काही मुळात जो काही पक्ष आहे राष्ट्रवादी आणि शिवसेना याच्यातले किती मतं हे विविध दोन्ही दोन्ही गट किंवा चारही गट आपापल्याकडे आणू शकतात आणि त्याच्यावर काँग्रेस आणि काँग्रेसची दलित आणि मुस्लिम मतं याच्यावर हे सगळं अवलंबून राहणार आहे.
जी जी
आता कल्याणमध्ये जे काही टेन्शन आलेलं आहे एकनाथ शिंदेना ते त्याच्याच करता आलेलं आहे की नेमके आलेले शिवसैनिक हे आपल्याला देतील की ठाकरेंना दिलेलं असेल हे त्यांना.
जी
आणि हाच प्रकार अगदी साऊथ मुंबई पासून मुंबईतल्या सर्व भागात सर्व मतदारसंघात आहे.
जी माईणकर सर, आता सध्या म्हणजेच मतदानाआधी लोकसभा निवडणुकीच्या वेळेला ज्या ज्या घडामोडी घडलेल्या आहेत, फोडाफोडीचं राजकारण असेल किंवा राजकीय आरोप प्रत्यारोप असेल, याचा कुठेतरी परिणाम मतदारांपर्यंत मतदारांना झालेला आहे का? कारण आपण पाहतोय की राज पंतप्रधान नरेंद्र मोदी असो किंवा उद्धव ठाकरे असो, या दोघांनी म्हणजेच महाविकास आघाडीने आणि महायुतीनेही जोरदार प्रचार केलेला पाहायला मिळालेला आहे, तरीही मत मतटक्का घसरल्याचं पाहावयास मिळालेला आहे. याच ही म्हणजे हे प्रकरण म्हणजे ही घडामोड या आधीही घडलेली आहे का आणि याचा फायदा जास्त कोणाला झालाय?
नाही, मी तुम्हाला आधीच सांगितलं की याच्या म्हणजे इव्हन मला साऊथ मुंबईचं पर्सेंटेज सुद्धा मला आठवतं दोन हजार नऊचं ते फोर्टी सेव्हन पर्सेंट होतं आणि तेव्हा मिलिंद देवरा निवडून आले होते. दोन हजार चौदा पासून पर्सेंटेजवर काही फारसा फरक पडलेला नाहीये. मुळात हायली एज्युकेटेड मुंबई आणि हायली प्रॉस्परस मुंबई शहर याचं पर्सेंटेज तुम्ही ऍव्हरेज पाहाल तर ते पन्नास मुश्किलीने मुंबई शहरात मुंबईतल्या सहाही जागांचं पर्सेंटेज हे पन्नासच्या पलीकडे जात नाही, हे दुर्दैव आहे. आणि आपण फर्स्ट पास्ट the post अशा आपल्याकडे जी Democracy आहे, म्हणजे जो पहिल्यांदा ती जास्तीत जास्त मतं मिळवतो.
जी
तर याचा अर्थ म्हणजे टोटल शंभर मतांच्या पैकी एकूण फक्त सत्तेचाळीस का पन्नास टक्के मतं पडली, त्याच्यातली सव्वीस मतं ज्याला पडतात, सव्वीस टक्के मतं, तो निवडून येतो.
जी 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 जी
अशी आपल्याकडे सिस्टीम आहे. आता जर का लोकशाही अधिक बळकट करायची असेल तर या सिस्टीम मध्ये थोडासा बदल आणला पाहिजे. Party voting adjust, party voting count केलं पाहिजे.
जी
त्याच्यानंतर एलिमिनेशन मेथड वापरून प्रिफरन्शियल वोटिंग सिस्टीम सुरू केली पाहिजे. पण अर्थात या गोष्टी कॉन्स्टिट्यूशन बदलावर अवलंबून आहे, त्याच्यातलं त्या आता मी काही फक्त रेफरन्स केला. पण सद्य परिस्थितीत हे दुर्दैवाने असं घडतं की ज्या या सत्तेचाळीस टक्के वगैरे मतदान झाल्यानंतर ज्यांना तेवीस चोवीस टक्के मतं मिळतात ते पुढची पाच वर्ष आपल्याला राज्य करतात, हे दुर्दैवाची गोष्ट आहे.
जी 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 धन्यवाद माईणकर सर तुम्ही दिलेल्या या विश्लेषणाबद्दल. आणि आता.